बदलापूरमधील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याने पूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. विरोधी पक्षनेते सरकारवर तुटून पडले होते व अखेर त्या गुन्हेगाराचा खात्मा करण्यात पोलिसांना यश आले. पण या घटनेला काही महिने संपत आले असता पुन्हा एका अशाच घटनेने कल्याण व पूर्ण महाराष्ट्र हादरले. काळजाला घाव घालणारी ही घटना कल्याणमध्ये घडली. नक्की विषय काय झाला आहे आपण जाणून घेऊया. तर विषय असा आहे, कल्याण येथील चक्कीनाका भागातील एका बारा वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिची भिवंडी तालुक्यातील बापगाव येथे हत्या करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या हत्येप्रकरणी कोळसेवाडी भागातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या मुख्य सूत्रधार विशाल गवळी याला बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथून तर त्याची पत्नी साक्षी गवळी हिला कल्याण शहरातून अटक केली, अशी माहिती कल्याण परिमंडळाचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. कल्याणमधील अल्पवयीन अत्याचार आणि हत्या प्रकरणात आरोपी विशाल गवळी पत्नीच्या गावी लपून बसला होता. पत्नीच्या गावातून शेगाव येथून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. यानंतर आता अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी आरोपी विशाल गवळीच्या पत्नीने धक्कादायक खुलासा केलाय. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावली याबाबत तिने सांगितले. आरोपी विशाल गवळी याची पत्नी साक्षीने सांगितले की मुलीला सायंकाळी पाच वाजता घरात घेतले. त्यावेळी विशाल गवळीने मुलीसोबत गैरकृत्य करून हत्या केली. त्यानंतर एका मोठ्या बॅगेमध्ये मुलीचा मृतदेह टाकून ठेवला होता. आरोपीची पत्नी बँकेत नोकरी करत असल्याने संध्याकाळी सात वाजता घरी आली. त्यावेळी आरोपी पतीने पत्नीला घडलेला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून तिला धक्काच बसला. मात्र नंतर सात वाजता दोघे पती पत्नी एकत्र बसून मृतदेहाचे काय करायचे याबाबत योजना आखली. त्याआधी घरातील रक्त दोघांनी पुसून टाकले. रात्री साडेआठ वाजता मित्राची रिक्षा विशालने बोलावून घेतली. नऊ वाजता बापगावच्या दिशेने रवाना झाले. तिथे मृतदेह फेकून दोघे घरी परतले. घरी परतत असताना विशालने आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली आणि तिथून आपल्या पत्नीच्या गावी निघून गेला. पत्नी साक्षी मात्र येथेच राहिली. मात्र घराजवळ सापडलेल्या रक्तामुळे विशालने हे कृत्य केल्याचा संशय आला. पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेत चौकशी केली आणि तिने घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. त्यानंतर पोलिसांनी विशालला पत्नीच्या गावातून शेगाव येथून आरोपीला ताब्यात घेतले. नुकताच बदलापूर येथील झालेल्या घटनेमुळे जखमा भरतच असताना की हा नवीन प्रकार कल्याणमध्ये घडला आणि अख्खा महाराष्ट्र हादरून टाकला. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.